नमस्कार मित्र हो, Doctors Mind या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. कोकणामध्ये बहुप्रतीक्षित असा monsoon चं आगमन झालेलं आहे. अगदी रात्रीपासून पावसाची रिपरिप सर्वदूर तालुक्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता असा हा पाऊस रात्रभर लागून राहिलेला आहे आणि monsoon आल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावला असून आता लवकरच दुळवाफ केलेली दुळवाफीवर पेरणी केलेली भाताची रोपे ही रुजायला लागतील आणि शेतकऱ्यांची लगबग ही सुरू होईल. आकाशात सर्वत्र ढगांची गर्दी सर्वदूर दिसून येत आहे.